माईक वाला
तुमचं वेगळंच आहे का तिथे?
तुम्ही आव्हान केलं, त्याच्यानंतर सुरू केलं ना दादा. आम्ही आम्ही सोबतच होतो आंतरवलीला.
मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील आज हिंगोलीमध्ये आहेत आणि ते आपल्यासोबत आहेत. सकाळची बैठक झाली. दादा, आठ तारखेला अ, तुमची बीडमध्ये एक मोठी सभा होणार होती, मात्र ती कॅन्सल झाली. नेमकं कारण काय?
आणि तिथं तयारी नाही. मी परवा जाऊन पाहणी केली, कारण दोन दोन अडीच अडीच महिने आम्ही एकशे सत्तर एकरमध्ये कार्यक्रम आंतरवाली करतो, तरी पण समाजाचे हाल झाले. बीडच्या दोनच करोड मराठा समाज आला होता, तरी पण एवढे हाल झाले. पण माझ्या समाजाने काय हाल झाले कधी सांगितलं नाही. कारण स्वतःच्या न्याय लेकराच्या न्यायासाठी त्यांचा संघर्ष होता, त्यांनी नाही सांगितलं. पन्नास हजार स्वयंसेवक होते आमचे, चटणीला पुरले नाही आम्हाला. कोणच्या कोपऱ्याला होते आम्हाला सापडले सुद्धा नाही. दुसऱ्या दिवशी हात सुजलेले, कोणाचे पाय सुजलेले असे होते. कारण लोटालोटी गर्दी, ती गर्दी पांगवणं खूप त्रास झाला त्याच्यात. आमचे ड्रोन उसात पडलेले आणखी सापडले नाही, इतकी गर्दी होती. आणि इथं तर सहा करोड मराठा समाज येणार आहे, नऊशे एकर होती, त्याची साफसफाई आहे, तिथल्या सुखसुविधा आहे, तिथं अनेक अडचणी. ज्यावेळेस आम्ही मार्च एप्रिलमध्ये बैठक घेतली त्यावेळेस पाण्याचा आजूबाजूला विषय होता, परंतु मधल्या दोन महिन्याच्या दोन महिने जो कडक उन्हाळा गेला तर ते पाणीही कमी झालं. अनेक त्यांच्या पुढे अडचणी होत्या. त्यांना मी सांगताना सांगितलं होतं दोन अडीच महिन्यापूर्वी तुम्ही तयारीला लवकर लागा, बैठकीला सांगितलं होतं, परंतु काही कारणामुळे त्यांचं मागं पुढं झालं असेल ते, त्यांनाही दोष द्यायचा नाही, कारण ते आपलेच बांधव आहेत. स्थगित केलाय आठ जूनचा कार्यक्रम. आज त्यांनी पत्रकार परिषद घेतली बीडच्या मराठा बांधवांनी, पुढं ढकललाय. पुढची तारीख लवकरच मराठा समाजाला कळत. पण मात्र एक खरं आहे की आठ जूनला नारायणगडावरती होणारी सभा आता पुढं ढकलण्यात आलेली, कारण त्याचं कारण मी तसंच आहे, तिथं काहीच तयारी नाही असं माहीत असतानाही मी जर समाजाला सांगितलं असतं, समाज मला उद्या म्हणला असता, तुम्हाला माहीत होतं, तुम्ही सांगायला पाहिजे होतं, खूप हाल समाजाचे झाले. कारण समाज तडफडायला नको आहे, लक्षात घ्या. मला माझा समाज महत्त्वाचा आहे. एवढा मोठा समाज एकत्र आला आणि तडफडला नाही पाहिजे, कारण माझ्या समाजाने आत्तापर्यंत हाल सहन केले, पुढे ते नको आहे हाल, म्हणून पुढं ढकलला कार्यक्रम आणि चार पावलं मागे सरकले. आणखीन जमायला लागते, पुढची तारीख ठरत
तुम्ही कार्यक्रम पुढे ढकललाय, मात्र या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमची रणनीती ठरणार आहे आरक्षण.
बाकीच्यासाठी, कारण मी जे बोललो तेच करतो. कारण तिथं समाज एकवटणार होता, स्वतःच्या लेकराला आरक्षण मिळवण्यासाठी. बाकीचं नाही, बाकीचे दुसरे व्यासपीठ आहेत ना भरपूर भूमिका घ्यायला. भूमिकाच काय, मी स्पष्ट सांगितलेलं आहे, मला राजकारणात जायचं नाही, मला त्या वाटेवर ढकलायचा प्रयत्न सरकारनं करायचा पण नाही. कारण तुम्हाला आंदोलनात हलक्यात घेतलं, राजकारण सुद्धा हलक्यात नाही घ्यायचं. मी त्यांना आधीच सांगितलं, अंमलबजावणी द्या, मराठा आणि कुणबी एकत्र कायदा पारित करा, मला नाही राजकारणात, माझ्या समाजाला सुद्धा नाही जायचं, नाही गरज आम्हाला त्या राजकारणाची.
चला तर
पण नाही दिलं तर मग मात्र मी त्यातून सांगितलं, लोकसभेत आम्ही नव्हतो, विधानसभेत मात्र मग मराठा मैदानात राहणार.
जरांगे पाटील स्वतः अ, अ, मैदानात उतरतील.
नाही, समाजाला सत्ता देण्यासाठी मी त्यात नसणार. मला सत्तेत नाही जायचं, राजकारणात नाही जायचं, माझा विश्वास नाही त्याच्यावर. माझा जनचळवळीवर खूप विश्वास आहे. या जनचळवळीनंच सत्तर वर्षात न मिळणारं मराठ्याला आरक्षण दिलेलं आहे. एवढी ताकद जनचळवळीत. मला त्यात नाही जायचं, पण समाजाला देणारा बनवायचं, मागणारा नको आहे.
देसाई म्हणतायत की अ, निवडणुका संपल्याच्या नंतर आम्ही तुमची भेट घेऊ, सरकारनं आरक्षणासाठी नेमकं काय केलंय ते आम्ही जरांगे पाटलांना सांगू.
नाही, नाही, आम्ही कधी अविश्वास दाखवलाय? कधीच नाही. अं, शंभूराजे साहेबांनाही माहीत आम्ही अविश्वास दाखवलेलाच नाही. आमचा विषय सगळ्या स्वैराच्या अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच या कायद्यामध्ये. आम्हाला बाकीचं काहीच नाही आहे. याच्यावरती ते चर्चा करतील आणि आमचे दार खुले आहेत. आम्ही कुठं म्हणलो? आता हे नोंदी निघायला लागल्यात, त्याच्यामध्ये शिंदे साहेबांनी पुढाकार घेतला, समाजाने मोठं आंदोलन उभा केलं. दहा टक्के मिळालं पण टिकलं नाही, ते टिकणार सुद्धा नाही, कारण ती मराठींची मागणीच नव्हती. आम्ही त्यांना त्याच वेळेस सांगितलं होतं की नको आम्हाला, ते टिकणार नाही, आमचं आहे ते हक्काचं द्या आम्हाला, आणि त्याच्यावर आम्ही ठाम आहे. शंभूराजे साहेब कधी आले आम्ही चर्चेला तयार आहे, पण मी मात्र ओबीसी आरक्षण मराठ्यांचं घेतल्याशिवाय मागा नाही अडू शकत.
अ, प्रकाश आंबेडकर अ, असं म्हणाले की आमचं लोकसभेला जरी आमची युती झाली नाहीये, मात्र आम्ही विधानसभेला एकत्र दिसू, आमची युती होणार आहे, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. तुम्हाला काय म्हणायचं?
कधी कधी म्हणले?
एका माध्यम एका माध्यमाशी बोलताना ते आज म्हणाले.
बरं बरं आज काय नाही, मी तर मागच सांगितलं की बघा राज्यातल्या लई जणांना दुखणे, दलित बांधव, मुस्लिम बांधव, बारा बलुतेदार आणि मराठा, हे पोरगा असं आहे म्हणजे मी की हे यांना सत्तेत घाली आणि माझं ते स्वप्न जाऊ द्या ना गोरगरिबाला सत्तेत. दलित बांधवांचं त्यांचे प्रश्न आहेत भरपूर, ते सुटतील, मुस्लिमांचे प्रश्न सुटतील, हे नाही सोडू शकत असे. हे फक्त जवळ घेणार, सगळ्या जातींना बोलणार, आम्ही तुमच्या सोबत येत, याचं ऐकू नका त्याचं ऐकू नका, पण त्यांना देणारा बनू शकतो तर मराठाच, शंभर टक्के सांगतो तुम्हाला. मुस्लिमांनाही न्याय देऊ शकतो मराठा, धनगर बांधवांनाही देऊ शकतो आणि मराठी मराठ्यांनाही न्याय मिळवून घेऊ शकतो, दलित बांधवांना देऊ शकते. बारा बलुतेदारांचा लय साधा प्रश्न आहे. एका सहसचिवांनी जरी निर्देश केले तरीही त्यांचा वेगळा प्रवर्ग होऊ शकतो, पण नाही करत.
मग येत्या विधानसभेमध्ये असं चित्र दिसेल का की तिसरी आघाडी म्हणून तुम्ही आणि वंचित एकत्र?
का नाही होऊ शकणार? जर यांनी मराठ्यांना न्यायच नाही दिला तर होऊ शकतं, काही होऊ शकतं. मराठ्यांनी मनावर घेतल्यावर आता नाही का नुसतं मराठी एकच झाले, कोणाला पाडा नाही म्हणले, याला निवडून आणा नाही म्हणले, फक्त पाडा म्हणले, एवढंच फजिती झाली. नुसते पाडा एका शब्दावर मोदी साहेबांनी सात आठ गोठ्या आणल्या.
मोदी साहेब इथंच झोपाला आता सध्या सात आठ गोधड्या आणल्यात, पडत सकाळी उठलं सुरू. हे डर आहे मराठ्यांचा, सोपं नाहीये. आणि आता तर मराठा दलित बांधव त्यांच्या समाजाच्या न्यायासाठी, मुस्लिम बांधव त्यांच्या लेकरांना न्याय देण्यासाठी, बारा बलुतेदार लिंगायत समाज हे जर एकत्र आले ना, सीटच नाही राहिले यांना. यांना मग तिकडे जावं लागेल. आसाममधून दहीकान, कॅनडातून दहीकान, इकडून गोव्याकडून इकडून गोळा करत, असेच गोळा करून सरकार बनणार. इथं तर काही येतच नाही मग एक बी, कारण सगळ्यात मोठ्या जातीच आम्ही येत. आणि त्यात जर धनगर बांधव आला त्यांच्या लेकराला न्याय देण्यासाठी, त्यांना जर वाटत असेल आपल्या लेकराला न्याय द्यायचा, मोदी साहेब देऊ शकत नाही, मग तर शिटत नाही म्हणजे. मग तर गोरगरिबाची सत्ता देणार बना सगळ्यांनी आणि बिनधास्त घ्या. जातीवाद बी कमी होईल सगळ्या जातीचं सरकार बनल्यामुळं. हो ना, ते दोन उपमुख्यमंत्री बनले राव आता, एक तर सत्तर हजार कोटीवाला घेते त्याच्यात, दोन बनलेले आपले होणार सात उपमुख्यमंत्री, काय फरक पडलाय? सगळ्या जातीचं एक, आपण आपल्या जातीला न्याय द्यायचा. मुसलमानाचा एक उपमुख्यमंत्री, दलिताचा एक, लिंगायताचा एक उपमुख्यमंत्री, बारा बलुतेदारांचं एक, मराठ्याचं एक, हो ना, हिंडून त्या समुद्रात त्यांना जायचा, तिकडे जाऊ आम्ही सह्याला. काय फरक पडला का? गोरगरीब देणारा बनू नाही का? शेतकऱ्यांचा एखादा उपमुख्यमंत्री होते, ते कापसाला सोयाबीनला भाव देते, त्यांचं कर्जमाफी करून घेते, परत त्यांचा पीक विमा आहे ना, सगळेच काम होते ना सगळ्यात. काहीच्या कांद्याला भाव नाही नाशिकवाल्याच्या, त्याच्या कांद्याला जरा डबल भाव देऊ, त्याला कांदे खायला लागते आत गेल्यावर, सगळ्याला नाही मिळेल ना.
जरांगे पाटील किती जागा लढाल जर झालं?
दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी पूर्ण सगळ्या जाती धर्माचे लोक उभा करणार. मी त्याच्यात जाणार नाही, गोरगरिबांना देणारा बनवणार. गोरगरिबाच्या जातीवर अन्याय झालाय. खरं सांगतो तुम्हाला, मराठ्यासारखेच हाल मुसलमानाचे. आणि आम्हाला उगाच सांगितलंय, हे तुमचा विरोधक आहे, ते तुमचा विरोधक आहे. सत्ता परिवर्तन करायचं, धर्म परिवर्तन नाही करायचं मला. मी माझं मला माझ्या जातीचा स्वाभिमान आहे, मला माझ्या धर्माचा स्वाभिमान आहे. मी हिंदू आहे, मला माझ्या धर्माचा स्वाभिमान आहे, तो असलाच पाहिजे. मुस्लिमांना मुस्लिमांच्या धर्माचा स्वाभिमान असलाच पाहिजे. ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला असला पाहिजे. बौद्ध धर्माचा बौद्धांना असलाच पाहिजे. आपण आपल्या धर्माचा स्वाभिमान असला पाहिजे. मला माझ्या धर्माचा आहे, मी माझ्या धर्माचा स्वाभिमान नाही सोडू शकत. परंतु याचा अर्थ असा नाही की तुमचे लेकरं बी उपाशी नाही मेले पाहिजे. आपण देणारे बना, सत्ता परिवर्तन करा ना. कोणाच्या मागं पळायची गरज नाही. केस झाली की त्यांना फोन लावावा लागतो, साहेब आमच्यावर केस झाली तेवढं बघता, साहेब काय ऐकत नाही. आणि आपण सत्तेत नाही. शेतकरी म्हणतो कर्जमाफी व्हायना, सत्तेत जाणार सगळे. तुम्हीच देणारे बना, मागणारे बनू नका. न्याय मिळणार तुम्हाला शंभर टक्के. आणि यांच्या डोक्यात हेच आहे, हे पोट्ट इतकं बेकार आहे म्हणजे हे गोरगरीब जातीला देणारा बनू शकतो. आणि शंभर टक्के यांनी जर माझं आरक्षणाचं काम नाही केलं तर मी गोरगरीबाला देणारा बनणार. हो द्या दलित बांधवांचा न्याय मिळू द्या त्यांना पण, मुस्लिमांना मिळू द्या, बारा बलुतेदारांना मिळू द्या, रजपूत बी वंचित आहे. ते आता मोठ्या जातीच संपायला निघाले देशातल्या. वाय सगळे एक धनगर बांधवांना तर आत्ता आहे ताजं त्यांच्या समोर उदाहरण आहे. त्यांना लेकराला न्याय द्यायचं असलं तर येते सोबत, नसेल द्यायचं तर नाही यायचं. माझीच एकटीच पन्नास पंचावन्न टक्के जाती, त्याच्यात मुस्लिम दलित बारा बलुतेदार आला, झाले सत्ताधारी.
एक शेवटचा प्रश्न, बीडमध्ये जातीय समीकरणाची झालर घातली जाते का निवडणुकीमध्ये?
काय झाले
बीडच्या निवडणुकीमध्ये जातीय जातीय समीकरणाची झालर घातली जाते का, काय वाटतं तुला?
तर काय करावं त्याला? आम्ही आम्ही तर काय जातीवाद केला नाही. मी तर कधीच म्हणलो नाही महायुतीला पाडा, महाविकास आघाडीला पाडा, अपक्षाला पाडा. माझा समाजही नाही म्हणला. आम्ही फक्त माझ्या बघत होतो, कोणाचं काय चाललंय कोणाचं चाललंय ते मनानेच म्हणते मराठा ओबीसी वादी. आताच मी सांगितलं बांधवाला आपल्या, तुम्हालाही सांगतोय, मराठाचा उमेदवारच कोणी बीडमध्ये मराठा ओबीसी वाद व्हायला? बजरंग सोनवणे निवडून आला तरी ओबीसीचा, पंकजा मुंडे निवडून आले तरी ओबीसीचा, मराठ्याने कोणाला मतदान केलं तरी ओबीसीच निवडून येणार आहे. आमचं पण धोरण वाजवायला लागले मध्येच. घेण्या देण्याचा माझा मराठा बदनाम, घेणं नाही देणं नाही, विरोध नाही करू तरी जातीवाद आम्ही करतो. टीका टिंगल तुम्ही करणार आमच्या आंदोलनाची, तरी आम्हाला जातीवाद मानणार. मला सांगा, एका प्रश्नाचं उत्तर मला पाहिजे त्यांच्याकडून. मराठा जर जातीवादी असता तर गोपीनाथ मुंडे साहेबांनी इतकेच मराठी निवडून दिले असतात, त्यांच्या मुलीला दोनदा खासदार केलं असतं, त्यांच्या पुतण्याला आमदार केलं असतं. एक लाख चार हजार मतदार नुसता परळी ती एकट्या, त्यांच्या दुसऱ्या मुलीला आमदार केलं असतं का मराठा? मराठा जर जातीवाद असता तर केसर काकू क्षीरसागरांना तीनदा खासदार केलं असतं का मराठीने? त्यांच्या पोराला तीनदा आमदार केलं असतं का क्षीरसागरांना? दुसऱ्या जिल्ह्यातून येऊन बबन ढाकणे निवडून आले असते बीडमध्ये मराठी जर जातीवादी असते तर? मराठा कुठं जातीवादी आहे? मराठा जातीवादी असतात सुशील कुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री झालेच नसते, मनोहर जोशी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री झालेच नसते, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेच नसते. मराठा जातीवादी कुठे? ए आर अंतुले साहेब झालेच नसते, नाईक साहेब सुद्धा झालेच नसते. मराठा कुठं जातीवादी? पण आता ही बीडमध्ये सवय लागली त्यांना, संकट आलं पाया चपला सहित पाय पडायचा मराठीचं, आणि एकदा गेलं की गुरु गुरु सुरू करायचं. तेव्हा मराठी एक नव्हता बाळा हो, आता एक आहे. तुम्ही किती दिवस अन्याय सहन करता बघतो होता आम्ही सुद्धा. आम्हाला धनंजय मुंडेकडून खरं प्रामाणिक सांगतो मी, अपेक्षाच नव्हती, कारण ते जातीवाद करत नाहीत ही बीड जिल्ह्यात त्यांच्याबद्दल चर्चा आहे. मी एकटा म्हणतो मराठ्यांच्या बद्दल त्यांची वेगळी भूमिका असू शकते, पण माझी भूमिका तरी होती धनंजय मुंडे कधीच जातीवाद करू शकत नाहीत, ते मराठ्यांचा उपकार जाणते. त्यांनी तसं बोलून नाही दाखवलं आले. ज्यावेळेस मी संकटात होतो त्यावेळेस मराठा समाजाने मला तारलेलं आहे.
ते मराठ्यांचा उपकार विसरत नाहीत, ही भूमिका होती. पण कालपासून असं वाटायला लागले की त्यांचे कार्यकर्ते पोस्ट टाकायले मराठ्यांच्या विरोधात, हल्ले करायला लागले. कालपासून असं वाटायला लागले, अरे हे कोणचा उपकार फेडायला लागले तुम्ही? दोघं पण बहीण भाऊ. अगोदर पाय पडायचे त्यांच्या व्यासपीठावर मोजून बघा, फक्त हे दोघंच आहेत बहीण भाऊ, बाकीचे मोजा शेकडो मराठ्यांचे आमदार आहेत. याच्यासाठी मराठ्यांनी तुम्हाला मोठं केलं का? मग त्या व्यासपीठावर बसलेले त्यांना पश्चाताप यायला लागलाय मुंडे साहेब, धनंजय मुंडे साहेब, त्यांना पश्चाताप यायला लागला. ते मला फोन करायले, व्यासपीठावर बसून चूक केली काय म्हणते. त्यातल्या पंचवीस टक्के लोकांचे मला आतापर्यंत फोन आले, आपल्याच जातीवर उलटायला लागली की आता याच्यासाठी नाही मोठं केलं. ठीक आहे, आता वेळ निघून गेली, तुम्ही लागले गुरगुर करायला. आहेच विधानसभा पुढं, थांबवा तुमच्या लोकाला. थांबीत असले आटले शाने तर आमच्या नरडेले तर आम्ही सहन करू. आता आम्ही एखादा आम्ही नसतो सहन करत, जाहीर सांगायलोय मीडियाच्या माध्यमातून, आम्ही नसतो सहन करत. आता एकदा दोनदा चारदा शंभर एक चुका होऊन देऊ. तुमच्या एका जिल्ह्यात लोक असताना आजूबाजून माझे, मला तर नवीन धमकी आली आता, मला मारून टाकणारे मला. बेट्या तू अंड्यातून बाहेर नाही निघाला, तू माझ्या गाडीच्या पुढे मग सांगतो तुला कच कमी कसा आहे. आणि माझं संरक्षण करायला सहा करोड मराठा इथं. माझ्या अंगाला जर गोळी बी चाटून गेली ना, त्या रंगाचे जातच राज्यात शिल्लक नाही ठेवायचे मराठी. साधं सोपं समजू नका तुम्ही, ते झालं ते मागं होता अन्याय सहन केला आम्ही, कारण मी काय वाईट नाही करत, गोरगरीब मराठ्यांसाठी जीव जाळतोय माझा. माझ्यावर आलेला संकट माझा समाज झेलायला तयार आहे. माझा समाज सहनच करू शकत नाही, सहनच. आणि मला सांगते बिडात येऊन देणार नाही मला, मला बिडात नाही येऊन देणार. मी तर आता रोज बीडमध्ये जाणार, रोज येऊन देणार नाहीत ना तुम्ही. या पट्ट्यांच्या हे ध्यानात नाही, आपल्या नेत्या सुद्धा राज्यात फिरायचंय. तुम्ही गुंडगिरी कराल, आमच्यात बिले खुंकार आहेत, तुम्ही मला बिडात नाही येऊ देणार, दादागिरी करणार, गुंडगिरी करणार. तुमच्या नेत्याला राज्यात फिरायचंय दोघाला. आमचे सगळीकडेच लोक आहेत, मग तुम्ही इकडे गुंड आहेत, आमचे लय खुंकार आहेत, तुम्हाला दिसतील. मग तुम्ही एकदा माझ्यावर हात उघडून बघा, मग पुणे मुंबईला काय, संभाजीनगरला काय, अहमदनगरला काय, सांगली साताऱ्याला काय, तुम्हाला दिसल मग राज्यात काय. माझ्यावर किती समाज प्रेम करतो मग तुम्हाला दिसल. तुम्हाला आजमावायचं तर आजमावून बघा, बघूयात की त्यांच्या लोकांना दापीत का बहीण भाऊ नसता त्यांना कळत मला आजमावण्याचे किती वाईट परिणाम झाले ते त्यांच्या लक्षात.
तर हे होते जरांगे पाटील. आणि येत्या काळात मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्यांचा कायदा जर सरकारने लागू नाही केला तर मराठा समाज हा विधानसभेमध्ये उतरेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच.